Hello friends, welcome to Navya's Creativity channel. आज आपण या व्हिडिओमध्ये एक खूप सुंदर अशी blouse back neck design पाहणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक जरूर करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर नक्की करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहा, इथे मी गळा रुंदी 2.25 इंच घेतलेली आहे. मला डीप नेक घ्यायचा आहे त्यामुळे मी 2.25 इंच घेतलेली आहे. तुम्हाला जर छोटा नेक हवा असेल तर तुम्ही 2.5 इंचही घेऊ शकता. इथे गळ्याची लांबी घ्यायची आहे. हे पहा, इथे मी 9.5 इंच घेतलेली आहे. त्यानंतर 3 इंच गळा रुंदी खालच्या साईडला आणि हे दोन्ही पॉईंट आता आपण जॉईन करायचे आहेत. हे पहा या पद्धतीने. आणि आता आपण गळ्याला शेप देणार आहोत. मटका विथ पान गळा आहे हा. हे पहा या पद्धतीनं मी शेप दिलेला आहे. त्यानंतर खालच्या साईडला अर्धा इंच मार्जिन जाणार आहे आपलं कमरपट्टी जॉईन करण्यासाठी. आणि इथे आपण हा गळ्याचा शेप अजून 1 इंच बाहेर वाढवणार आहोत, तिथे आपण पॅच लावणार आहोत. हे पहा या पद्धतीनं. तर एवढी जागा आपली खालच्या साईडला शिल्लक हवी. तर इथे पहा अजून एक मी शेप देते आतमध्ये. या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. या पद्धतीने शेप देऊन झाल्यानंतर इथे पहा जो आपण पानगळा केलेला आहे, पानाचा शेप दिलेला आहे, तिथून आपण 1 इंच खालच्या साईडला घेणार आहोत. तसंच 1-1 इंचनी आपण पूर्ण गळा वाढवणार आहोत. तर हे पहा या पद्धतीने आपण साईड्सनी 1-1 इंच वाढवणार आहोत. आता इथून पुढे आपण एक एक लाईन कमी करत जाणार आहोत. अर्धा इंचपर्यंत तुम्ही कमी करू शकता. हे पहा एक लाईननी मी इथे कमी केलेला आहे, तिथून त्यापेक्षा एक लाईन एक कमी घ्यायची आहे. असं करत अर्धा इंच आले की तिथून पुढे सगळे अर्धा इंचचे मार्क करायचे आहेत. हे पहा या पद्धतीनं मी अर्धा इंचचे मार्क करून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता हा शेप आपण ड्रॉ करणार आहोत. या पद्धतीनं आपल्याला शेप ड्रॉ करायचा आहे. हे पहा या पद्धतीनं आता आपण याची कटिंग करणार आहोत. जो आतल्या साईडला शेप दिलेला आहे पानाचा तो आपण कट करणार आहोत, बाहेरच्या साईडचा कट करायचा नाही. हे पहा या पद्धतीने कटिंग करायचे आहे.
त्यानंतर आता आपण हे पहा, जो आतल्या साईडचा पार्ट निघालेला आहे आपला गळ्याचा, तो आपण एका बुकरमवरती म्हणजे कॅनव्हासवरती ठेवून या पद्धतीनं साईड्सनी ड्रॉ करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीनं. आणि जसं आपण अस्तरवरती केलेलं होतं 1 इंचनी वाढवलं, त्याच पद्धतीने इथेही आपण 1-1 इंचनी वाढवणार आहोत. हे पहा इथे या पद्धतीने मी 1 इंचनी वाढवलेलं आहे. आणि आता इथून आपण एक लाईन कमी करत जाणार आहोत. हे पहा या पद्धतीने एक एक लाईन कमी करायची आहे. त्यानंतर अर्धा इंचवरती आल्यानंतर अर्धा अर्धा इंच घेत जायचं आहे. हे पहा या पद्धतीनं. त्यानंतर हा शेप व्यवस्थित ड्रॉ करायचा आहे. हे पहा या पद्धतीने शेप ड्रॉ करून झाल्यानंतर याची आपण आता कटिंग करणार आहोत. हे पहा सेंटरला नॉचिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर जो बाहेरच्या साईडचा शेप आहे तो आपण कटिंग करायचा आहे. हे पहा इथे कटिंग करून झालेली आहे. त्यानंतर हा जो पार्ट आहे त्याच्यावरती आपण या पद्धतीनं शेप दिलेला होता तो कट करायचा आहे. त्यानंतर स्ट्रेट लाईन कट करायची आहे. हे पहा, तर हे दोन्ही छोटे पार्ट आपणाला लागतील, तो मोठा पार्ट लागणार नाही. तर हे दोन्ही छोटे पार्ट जे आहेत ते आपण कॅनव्हासवरती ठेवून या पद्धतीनं साईड्सनी ड्रॉ करून घ्यायचे आहेत. हे पहा हा जो छोटा पार्ट आहे तोही आपण ड्रॉ करून घ्यायचा आहे. आणि ज्या साईड्सनी अटॅच करणार आहोत त्या साईड्सनी आपणाला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. हे पहा या पद्धतीनं याची कटिंग करून घेतलेली आहे मी. हे पार्ट आपणाला 2 लागतील, तर मी अजून एक बुकरमवरती पार्ट असाच या पद्धतीचा काढून घेते, कटिंग करून घेते. हे पहा ही साईड आपली अटॅच करण्यासाठी जाणार आहे, ते मी अर्धा इंच वाढवून घेतलेलं आहे. तर आता आपण blouse पीस आणि अस्तरचा कपडा जॉईंट करून घेऊयात. बॅक पार्ट हे पहा या पद्धतीने आपण आता इथे पिनअप करून व्यवस्थित गळ्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे. हे पहा या पद्धतीने आपण पूर्ण गळ्याला स्टिचिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर पिन्स लावलेल्या काढून घ्यायच्या आहेत. हे पहा या पद्धतीनं. आणि नंतर साईड्सनी कंप्लीट स्टिचिंग करून घ्यायचे आहे. आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कटिंग करणार आहोत. हे पहा या पद्धतीने कटिंग करून घ्यायचा आहे साईडचा एक्स्ट्रा कपडा.
हे पहा, या पद्धतीनं आपण प्रॉपर बॅक पार्ट रेडी केलेला आहे. त्यानंतर जो आपण पानगळा बुकरमवरती काढून घेतलेला होता तो या पद्धतीनं साडीच्या कपड्यावरती पेस्ट करून घ्यायचा आहे प्रेसनी. हे पहा, प्रेस केल्यानंतर हा कॅनव्हास कपड्याला चिकटतो. या पद्धतीनं चिकटल्यानंतर हे इथे सेंटरला ठेवून घ्यायचं आहे. हे पहा, इथे शोल्डरचं सेंटर काढायचं आहे. त्यानंतर बुकरमचं सेंटर या पद्धतीने इथे आपण ठेवणार आहोत. बॅक पार्टची अस्तरची बाजू आपण वरती केलेली आहे आणि blouse पीसची बाजू खालच्या साईडला केलेली आहे. त्यानंतर हा जो पार्ट आहे आपण कॅनव्हासचा तो उलटा ठेवलेला आहे. साडीचा पार्ट आपण खालच्या साईडला करणार आहोत आणि कॅनव्हास वरच्या साईडला या पद्धतीनं ठेवून घ्यायचा आहे. खालच्या साईडला पण आपण सेंटर पार्ट व्यवस्थित आहे का नाही ते चेक करून पिनअप करून घेणार आहोत या पद्धतीनं आणि सेंटरमध्ये एक शिलाई देणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं आपण इथं आता पिन्स काढून सेंटरमध्ये एक टीप टाकणार आहोत. या पद्धतीने टीप टाकलेली आहे. त्यानंतर जो आपण पानगळ्याचा शेप दिलेला आहे तिथून आपण एक टीप टाकणार आहोत. हे पहा, या पद्धतीने टीप टाकून झालेली आहे. जो एक्स्ट्रा कपडा आहे साडीचा तो आपण कट करून घेणार आहोत. त्यानंतर मधून एक दाब सोडून कटिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स टाकून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंगने तयार होईल. त्यानंतर या पद्धतीने जो आपण पॅच लावलेला आहे तो या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे सरळ साईडला. हे पहा, या पद्धतीनं साईड्सनी स्टिच करून घ्यायचं आहे. कंप्लीट गळ्याला स्टिचिंग करायची आहे. हे पहा, या पद्धतीनं. यानंतर जे आपण 3 पॅच तयार केले होते ते आपण मेन कपड्यावरती ठेवून आपण त्याची स्टिचिंग करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं हा पॅच मी ऑरेंज कपड्यावरती ठेवते आणि हे राहिलेले दोन्ही पॅच पिंक कपड्यावरती ठेवून अटॅच करून घेते. इथून साईड्सनी शिलाई टाकून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीनं जिकडे आपण मार्जिन घेतलेला आहे अर्धा इंच एक्स्ट्रा त्या साईडला शिलाई करायची नाही, तर त्याच्या दुसऱ्या साईडला आपण शिलाई करून घेणार आहोत या पद्धतीनं आणि या पद्धतीनं फोल्ड करून सरळ करून घेणार आहोत आणि नंतर साईड्सना स्टिच करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं. आणि जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कटिंग करून प्रॉपर फिनिशिंगने पॅच तयार करून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं आपण तिन्ही पॅच व्यवस्थित तयार केलेले आहेत. त्यानंतर इथे फिनिशिंगची एक टीप टाकून घ्यायची आहे दोन्ही साईडला. हे पहा, या पद्धतीनं आपले तिन्ही पॅच रेडी आहेत.
त्यानंतर आपण या तिन्ही पॅचना पायपिंग करून घेणार आहोत. पिंकला मी ऑरेंज पायपिंग करते आणि ऑरेंजला पिंक पायपिंग करायची आहे, त्यामुळे आपली गळ्याची डिझाईन खूप सुंदर दिसेल. हे पहा, या पद्धतीने मी पायपिंग करून घेते. तर तीनही पॅचना आपण या पद्धतीनं पायपिंग करून घ्यायची आहे. आता एका पॅचला आपण पायपिंग केलेली आहे, आता मी दुसऱ्या पॅचला पायपिंग करून घेते. या पद्धतीनं पायपिंग प्रॉपर करून घ्यायची आहे फिनिशिंगसहित. त्यानंतर जो ऑरेंज पॅच होता त्याला मी पिंक पायपिंग केलेली आहे. तर हे तिन्ही पॅच आपले रेडी आहेत. तर आता इथे आपण नेकला पिंक कलरची पायपिंग करून घेणार आहोत. आपला पॅच आपण ऑरेंज कलरचा लावलेला आहे, त्याला आपण पिंक पायपिंग लावली तर खूप सुंदर दिसेल, त्यासाठी मी पिंक पायपिंग करून घेते. हे पहा, या पद्धतीनं प्रॉपर फिनिशिंगने आपण पायपिंग करून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीनं पायपिंग व्यवस्थित अटॅच करायची आहे. आपली पूर्ण पायपिंग अटॅच झालेली आहे. त्यानंतर जो ऑरेंज पॅच आहे त्याच्या साईड्सना आपण या पद्धतीची त्रिकोणी लेस अटॅच करणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं प्रॉपर लेस अटॅच करून घेणार आहोत. हा पहा किती सुंदर आपला नेक दिसत आहे. त्यानंतर जे आपण तीन पॅच केलेले होते त्यामध्ये हे दोन पिंक कलरचे पॅच जे आहेत त्यांना आपण लेस अटॅच करतोय. पायपिंगच्या साईड्सना दोन्ही पॅचना लेस अटॅच करून घेतलेले आहे. त्यानंतर आता आपण नेकला हे तिन्ही पॅच अटॅच करणार आहोत. त्यासाठी आपण पिनअप करून घ्यायचं आहे अगोदर. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित प्रॉपर फिनिशिंग येण्यासाठी आपण इथे पिनअप करून घेतोय अगोदर. नेकला पॅच अटॅच करताना पिनअप केल्यानंतर व्यवस्थित आपला फिनिशिंग येतं, त्यामुळे खूप सुंदर असं आपला नेक रेडी होतो. हे पहा, या पद्धतीने पॅच अटॅच करायचे आहेत. पायपिंगच्या साईड्सनी आपण शिलाई टाकायची आहे. हे पहा, या पद्धतीनं. त्यानंतर सेंटरच्या पॅचलाही अटॅच करायचं आहे. इथेही टिप टाकून घ्यायची आहे. तर इथे आपले पॅच अटॅच करून रेडी आहेत. हे पहा, त्यानंतर या पद्धतीनं आपण लटकन बनवले आहेत, ते आपण सेंटरला ऑरेंज पॅचवरती लावणार आहोत. हे पहा, या पद्धतीनं सेंटरला एक लाईन ड्रॉ करायची आहे. त्यानंतर या पद्धतीनं आपण हे लटकन्स डिझाईनमध्ये लावून घेणार आहोत. हे पहा, हे किती सुंदर दिसतंय. या पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित अटॅच केले पॅच तर तुमचा नेक एकदम फिनिशिंग व्यवस्थित दिसणार आहे. हे पहा, खूप सुंदर असा आपला neck design तयार आहे. तर आता इथे आपण टक्स टाकणार आहोत बॅक साईडला.
आपण सेंटरपासून 4.5 इंचवरती टक्स टाकतो, पण इथे आपण डिझाईन आहे त्यामुळे 5 इंचवरती टक्स टाकला आहे. हे पहा, या पद्धतीने टक्स टाकताना एक लक्षात ठेवायचं आहे, लेस जी आहे डिझाईनची आपली ती टक्समध्ये शिलाईमध्ये यायला नाही पाहिजे. त्यानंतर आपण कमरपट्टी अटॅच करतोय. 1.5 इंचाची मी एक पट्टी घेतलेली आहे, ती आपण कमरेला जॉईन करणार आहोत. हे पहा, खूप सुंदर अशी आपली neck design रेडी आहे. जर तुम्हाला ही neck design आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स सर्कलला शेअर नक्की करा आणि अशाच प्रकारचे डिझाईन्स पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.